जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
Sangamner तालुक्यातील मेंढवण येथे तीन विद्यार्थिनी पोहण्यासाठी गेल्या असता त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. यात अनुष्का सोमनाथ बडे वय 14, सृष्टी उत्तम ढापसे वय 13, वैष्णवी अण्णा जाधव वय 12, सर्व राहणार मेंढवण, तालुका संगमनेर यांचा मृत्यू झाला आहे. ही बाब काही स्थानिक नागरिकांनी पाहिले असता पोलिसांना कळवले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. या घटनेनं संगमनेर तालुक्यात शोककळा पसरली. दरम्यान तिन्ही मुली पाण्यात खेळत होत्या. ते हळूहळू खड्ड्याकडे गेले. एका ठिकाणी खोल भागात गेल्यावर पाण्यात बुडायला लागले. जेव्हा नाकातोंडात पाणी जायला सुरुवात झाली तेव्हा त्यांनी गटांगळ्या खाल्ल्या. वाचवा वाचवा म्हणून आवाज देखील दिला. मात्र ठाव न लागल्याने तिघींनी पुरेसा श्वास घेता आला नाही. त्यामुळे तिघांनाही मृत्यूस सामोरे जावे लागले. काही दिवसापूर्वी गंगामाई घाटावरील घटनेने संपूर्ण तालुका हळहळला होता. आज पुन्हा ही घटना संगमनेरकरांच्या मनाला चटका लावून गेली आहे. ही घटना काही स्थानिक नागरिकांनी पाहिल्यानंतर पोलिसांना कळवले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यानंतर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.